प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मुंबईमध्ये जे स्मारक होत आहे इंदू मिलच्या जागेवर, त्या स्मारकाच्या कामाची पाहणी करण्यासाठी त्यास बाबासाहेबांचे नातू, उच्च विद्याविभूषित नातू, सन्माननीय आदरणीय संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब स्वतः इंदू मिलमध्ये गेले, त्या स्मारकाची त्यांनी पाहणी केली. वास्तविक पाहता त्यांच्या सोबत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सुद्धा जाणार होते, परंतु ठाणे मुंबईमध्ये पावसानं प्रचंड कहर केलेला आहे, मुसळधार पाऊस पडत आहे आणि त्या पावसाचे गांभीर्य लक्षात घेता उपमुख्यमंत्र्यांनी येण्याचे टाळले, त्यांनी इतर कामामध्ये त्यांनी लक्ष दिलं. परंतु इंदू मिलची जे स्मारक होत आहे इंदू मिलच्या जागेवर, त्याची पाहणी करण्यासाठी आनंदराज आंबेडकर आणि त्यांचे सुपुत्र अर्थात बाबासाहेबांचे पणतू, आंबेडकरी मुवमेंटचे उद्याचे आशास्थान ॲडव्होकेट अमन साहेब आंबेडकर यांच्यासोबत रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी, नेते मंडळी, महाराष्ट्राच्या नेत्यांसह मुंबईच्या अध्यक्ष, पद उपाध्यक्ष यांच्यासह सर्व प्रमुख मंडळी आवर्जून उपस्थित होती. मित्रांनो, नेता कसा असावा, नेत्यानं आपल्या कार्यकर्त्याला कसं जपलं पाहिजे, कशी सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आनंदराज आंबेडकर साहेब. आजच्या या पाहणी दौऱ्यासाठी त्यांनी आवर्जून आपले शिलेदार असलेले विदर्भ प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे यांना फोन करून बोलावलं.
परंतु अपरिहार्य कारणामुळे प्रफुल्ल भाऊ शेंडेंना काही या भेटीला म्हणजे पाहणी करता येता नाही आलं. सांगण्याचा मुद्दा असा आहे की हा पाहणी दौरा होता, हा शासकीय दौरा होता, उपमुख्यमंत्री त्या दौऱ्यामध्ये असणार होते, पाहणी दौऱ्यामध्ये, आणि मोठमोठे उच्चभ्रू अधिकारी तिथे असणार होते. अशा वेळेला आपल्या एका कार्यकर्त्याची आठवण ठेवणं हा तोच नेता ठेवू शकतो ज्याला कार्यकर्त्याची जाण आहे. म्हणून मी वानगी दाखल हे उदाहरण दिलं. मित्रांनो, आनंदराज साहेबांबरोबर आणि अमन साहेबांबरोबर ह्या प्रोजेक्टचे, या स्मारकाचे शिल्पकार जे आहेत, बाबासाहेबांच्या पुतळ्याचा जो शिल्पकार आहे ते जागतिक दर्जाचे, जागतिक कीर्तीचे राम सुतार, जे जागतिक कीर्तीचे शिल्पकार आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिल्पकार आहे राम सुतार, यांचे सुपुत्र अनिल राम सुतार हे बैठकीला होते. सुप्रसिद्ध आर्किटेक्ट, या स्मारकाचे आर्किटेक्ट सन्माननीय शशी प्रभू या बैठकीला होते. शापूरवाला पालनजी यांचे उमेश साळुंखे सुद्धा या बैठकीला होते, शासकीय अधिकारी होते. ह्या अधिकाऱ्यांनी आनंदराज साहेबांना आणि त्यांच्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांना इंदू मिलचा कोपरा कोपरा दाखवला. ज्या इंदू मिलमध्ये हे स्मारक होतंय ते स्मारक त्यांनी कोपरा कोपरा दाखवला, कुठं काम तयार आहे, कुठं बाकी आहे, किती दिवस लागेल सदर हु कामाला, सगळी इत्तमभूत माहिती आनंदराज साहेबांना दिली. आनंदराज साहेबांनी सुद्धा प्रत्येक गोष्टीचं बारकाईनं लक्षपूर्वक ऐकलं आणि जिथं त्यांना योग्य वाटलं त्या ठिकाणी त्यांनी काही सूचना सुद्धा केल्या. त्या सूचना ताबडतोब अंमलात आणण्यास ग्वाही त्या अधिकाऱ्यांनी दिली. मित्रांनो, ह्या शिष्टमंडळामध्ये म्हणा किंवा ह्या पाहणी दौऱ्याच्या सहकाऱ्यांमध्ये मी सुद्धा होतो. मी माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष हा संपूर्ण परिसर निहाळला, पाहिला. अक्षरशः मी माझ्या मोबाईलमधून एक सुद्धा फोटो काढला नाही, कारण माझं लक्ष संपूर्णपणे त्या स्मारकाची पाहणी करण्यामध्ये होतं. त्यामुळे मी माझ्या खिशातून मोबाईल सुद्धा काढला नाही आणि संपूर्ण ते स्मारक मी निहाळलं. ते निहाळत असताना एक अभिमानाची म्हणजे अभिमानानं छाती फुलून आली की इतकं भव्य आणि दिव्य प्रमाणात, अरे म्हणजे प्रचंड आणि प्रचंड ते बनल्याच्या नंतर, फायनल झाल्याच्या नंतर ते जे दिसेल ते भव्य आणि दिव्य असणार आहे, प्रचंड मोठं. आणि खरोखर साडेचारशे फुटाची बाबासाहेबांची मूर्ती म्हणजे पंचेचाळीस माळ्याची जी बिल्डिंग राहते, एक साध्या भाषेत जर मी सांगितलं तर जी पंचेचाळीस माळ्याची जी बिल्डिंग राहते त्या पंचेचाळीस माळ्याच्या बिल्डिंग इतकी उंच उंचीची बाबासाहेबांची मूर्ती असणार आहे. गगनाला भिडणारे आपण म्हणतो ना, गगनाला भिडणारी, ते प्रत्यक्षात त्या दिवशी होणार आहे. आणि अशा ह्या पाहणी दौऱ्यासह मला एक सदस्य होता आलं, हे माझे मी कुशल कर्म मानतो. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आता मी टाकतोय त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा,
ते माझ्या मते जास्तीत जास्त दहा वर्ष पुतळा टिकला तर टिकला, नाही तर खालीच पडणार. हंड्रेड पर्सेंट नाही होत. आणि उद्या तुमचं सरकार आहे तर मग ते लोक सरकार बदलतात, मारवाडी पडतात, काही फरक पडत नाही. त्यामुळे आताच काळजी घेतली. आणि तुम्ही इकडच्या पुतळ्यावरती बाहेरून तुमचं
बैठकीला शशी प्रभू आहेत, उमेश साळुंके आहेत, तुमचे शहापूर पालनजीचे आणि अनिल सुतार आहेत. आनंदराज साहेब त्यांना काही सूचना देत आहेत, हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसून येईल. आणि अतिशय धीरगंभीर अशी ती बैठक झाली.
अर्थात या बैठकीच्या नंतर आनंदराज साहेबांनी काही समाधानी व्यक्त केलं आणि लवकरात लवकर हे काम होईल आणि आंबेडकरी जनतेसाठी, या देशभरातील जगभरातील लोकांसाठी, अनुयायांसाठी ते स्मारक उपलब्ध होईल अशी आशा व्यक्त केली. अर्थात या पाहणी दौऱ्याच्या नंतर तत्काळ आनंदराज आंबेडकर आणि त्यांचा संपूर्ण तो ताफा चैत्यभूमीकडे गेला. तिथं गेल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र, कर्तबगार सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या चरणावरती नतमस्तक झाले आणि त्यानंतर चैत्यभूमीमध्ये जाऊन बाबासाहेबांना आणि तथागत बुद्धांना नतमस्तक होऊन तिथं सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली आणि ह्या पाहणी दौऱ्याची इथे सांगता करण्यात आली. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.